अल्लाहच्या नावानं सुरुवात करतो, जो मोठा दयावान व कृपावान आहे. अस्सलाम वालेकुम. मुसलमान पुरुष सुंता का करतात असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. मुसलमान पुरुष सुंता म्हणजे खतना देखील ज्याला म्हटलं जातं, तो धार्मिक किंवा सांस्कृतिक कारणामुळे करत असतो. इस्लाम धर्मामध्ये सुंता ही सुन्नत म्हणजे आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या परंपरेचे अनुसरण मानले जाते. ही परंपरा धार्मिक शुद्धता, स्वच्छता आणि परंपरेचा एक भाग म्हणून पाळली जाते. इस्लामिक परंपरेनुसार सुंता पुरुषांसाठी आवश्यक म्हणजे वाजिब मानली जाते. ही सुंता नेमकी कशी केली जाते ते आपण बघूया. सुंता ही एक प्रकारची शस्त्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये लिंगाच्या टोकावरील चामडी, फोरस्किन काढली जाते. प्रक्रिया अशी आहे, लहान मुलावर किंवा प्रौढावर स्थानिक भूल, लोकल अनस्थेशिया देऊन ही शस्त्रक्रिया केली जात असते. शस्त्रक्रियेची नेमकी पद्धत कशी आहे ते आता आपण बघूया, कारण याविषयी बरेचसे गैरसमज आहेत. पारंपरिक पद्धत अशी आहे की सर्जन विशेष उपकरणाने फोर स्किन कापतो आणि टाके लावतो. आधुनिक पद्धत अशी आहे की लेझर किंवा इतर प्रगत उपकरणांचा वापर करून कमी वेदनादायक आणि जलद प्रक्रिया केली जाते. सुंता करण्याचं नेमकं वय काय? सहसा लहान वयात म्हणजे बालपणात सुंता केली जाते, पण काही प्रौढही ही प्रक्रिया करत असतात. सुंता करत असताना नेमकी काळजी कोणकोणत्या गोष्टीची घेतली गेली पाहिजे? तर शस्त्रक्रियेनंतर स्वच्छता ठेवली गेली पाहिजे आणि औषधांचा वापर केला गेला पाहिजे, जेणेकरून जखम लवकर बरी होते. साधारणतः 7 ते 10 दिवस लागतात जखम बरी होण्यासाठी. सुंता करण्याचे नेमके फायदे काय आहे ते आपण आता बघूया. विशेष करून मेडिकल दृष्टिकोनातून काय फायदे आहेत ते आपण बघूया. तर सुंता केल्याने धार्मिक आणि सांस्कृतिक फायद्याबरोबरच वैद्यकीय फायदे देखील आहेत, जे वैज्ञानिक अभ्यासातून सिद्ध झालेले आहेत. वैद्यकीय फायदे कोणते आहेत आता आपण ते बघूया. स्वच्छतेचा फायदा सर्वात मोठा, सुंता करण्याचा सर्वात मोठा फायदा हा आहे की स्वच्छता राहते. विशेष करून फोर स्किन काढल्याने लिंगाच्या टोकाखाली घाण, बॅक्टेरिया किंवा स्मेग्मा ज्याला आपण म्हणतात तो जमा होण्याची शक्यता कमी होऊन जाते, ज्यामुळे स्वच्छता राखणे सोपे होते. याचा दुसरा असा एक फायदा आहे की मूत्रमार्गाचा संसर्ग कमी होतो. विशेष करून लहान मुलामध्ये UTIचा धोका कमी होतो. एका अभ्यासानुसार सुंता केलेल्या मुलामध्ये UTIचे प्रमाण 10 पटीने कमी आहे. लैंगिक संसर्गजन्य रोग म्हणजे STDs, HIV, HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आणि हर्पसारख्या रोगांचा धोका कमी होतो. विश्व आरोग्य संघटनेनुसार म्हणजे ज्याला आपण WHO म्हणतो त्याच्यानुसार सुंता HIV संसर्गाचा धोका 50 ते 60% कमी करू शकते. कर्करोगाचा धोका देखील कमी होतो.
म्हणजे विशेष करून लिंगाचा कर्करोग जो आहे तो कमी होतो. हा रोग दुर्मिळ असला तरी सुंता केलेल्या पुरुषामध्ये याचा धोका खूपच कमी होत असतो. गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग म्हणजे ज्याला सर्वायकल कॅन्सर म्हटलं जातं, सुंता केलेल्या पुरुषांच्या महिला जोडीदारामध्ये HPVमुळे होणाऱ्या गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाचा धोका देखील कमी होतो. फिमोसिस आणि इतर समस्यांचे देखील निराकरण होत असते. फिमोसिस म्हणजे फोर स्किन मागे सरकत नसल्याची जी स्थिती असते, पॅराफिमोसिस ज्याला म्हटलं जातं, यासारख्या समस्या सुंता केल्याने टाळल्या जाऊ शकतात. सामान्य आरोग्य सुधारणा देखील होते. याचे तसे अनेक फायदे आहेत, मी काही मोजके सांगत आहोत इथं. सुंता केल्याने जखम किंवा चामडीशी संबंधित जे आजार असतात त्या आजारांचा धोका कमी होऊन जात असतो, ज्यामुळे एकूणच लैंगिक आरोग्य सुधारते. जीवनातील इतरही त्याचे बरेचसे फायदे आहेत, विशेष करून सांस्कृतिक आणि सामाजिक स्वीकार्यता. म्हणजे मुस्लिम समुदायात सुंता ही ओळख आणि परंपरेचा भाग आहे, ज्यामुळे सामाजिक एकता आणि धार्मिक बांधिलकी वाढते. याचे अनेक मनोवैज्ञानिक फायदे देखील आहेत. म्हणजे धार्मिक कर्तव्य पूर्ण केल्याने मानसिक समाधान मिळते की आपण सुंता केली आहे, एक वाजिब ज्याला म्हटलं जातं तो सोपस्कार पूर्ण आपण केला आहे, त्याचं एक समाधान मिळते. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही फायदे आहेत, मी आता सांगितलेलं आहे. म्हणजे विशेष करून अमेरिकन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स म्हणजे AAP ज्याला म्हटलं जातं आणि WHO यांनी सुंता केल्याने वैद्यकीय फायदे असल्याचे मान्य केलेले आहे. विशेषतः HIV प्रतिबंधासाठी जगभरात सुंता मोहिमांना प्रोत्साहन दिले जाते. तथापि सुंता न केलेल्या पुरुषामध्येही योग्य स्वच्छता राखल्यास संसर्गाचा धोका कमी होऊ शकतो असेही सांगितलं जातं. त्यामुळे सुंता ही वैद्यकीयदृष्ट्या अनिवार्य नाही, परंतु फायदेशीर आहे. अनेक लोक असाही प्रश्न उपस्थित करतात, अशी एक शंका उपस्थित करतात की याच्यामध्ये जोखीम आहे, याच्यामध्ये रिस्क आहे वगैरे. शस्त्रक्रियेदरम्यान रक्तस्राव, संसर्ग किंवा चुकीच्या पद्धतीमुळे गुंतागुंत होण्याची थोडीशी शक्यता असते, परंतु योग्य वैद्यकीय सुविधामध्ये ही जोखीम नगण्य आहे. या सर्व गोष्टींचा सारांश असा आहे की मुसलमान पुरुष सुंता धार्मिक परंपरेचा भाग म्हणून करतात, परंतु याचे वैद्यकीय फायदे देखील आहेत, जसे की स्वच्छता, संसर्गापासून संरक्षण आणि कर्करोगाचा धोका कमी होणे. ही शस्त्रक्रिया सामान्यतः सुरक्षित आणि जलद बरी होणारी आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुंता फायदेशीर आहे. याविषयी काही प्रश्न असेल तर आमच्या टोल फ्री नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तो नंबर हा आहे 1800 572 3000.